नमस्कार मित्रांनो, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत व्यवसायासाठी चर्मकार समाजातील चांभार, ढोर, मोची व होलार या चार जातीतील 18 ते 50 वर्ष वयोगटातील नागरिकांना व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिले जाते. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्ज प्रस्ताव आमंत्रित करण्यात आले आहेत. कर्ज योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन संत रविदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक राजेंद्र जिभकाटे यांनी केलेले आहे. तर शिक्षणासाठीही कर्ज दिले जाणार आहे. शैक्षणिक योजना, देशातील शिक्षणासाठी 10 लाख रुपये व परदेशात शिक्षणासाठी 20 लाख रुपये या योजनेचे उद्दिष्ट प्राप्त झालेले असून, यामध्ये 10,000 रुपये अनुदान आता 50,000 रुपयापर्यंत योजनानिहाय देण्यात येत आहे. तर अशा आहेत महामंडळाच्या कर्ज योजना ते बघ मित्रांनो. सन 2024-25 या चालू वर्षात बँकेमार्फत 50% अनुदान योजना, 50,000 रुपयापर्यंत बीज भांडवल योजना 50,000 रुपये, यामध्ये 1 ते 5 लाखापर्यंत. त्याचप्रमाणे महामंडळ पुरस्कृत महिला अधिकारीकरिता योजना 5 लाख रुपये, मुदत कर्ज योजना 2 लाख ते 5 लाख रुपयापर्यंत ही योजना आहे. लघु ऋण योजना यामध्ये 1.40 लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाते. महिला समृद्धी योजना यामध्ये 1.40 हजार रुपये दिले जातात. तर कोण घेऊ शकतो या व्यवसायासाठी लाभ ते बघ मित्रांनो. यामध्ये चांभार, ढोर, मोची, होलार या समाजातील नागरिक कर्ज योजनेचा लाभ घेऊ शकतात. यासाठी त्यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आत असावे. लाभ घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी यापूर्वी महामंडळाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तसेच अर्जदाराने महामंडळाच्या नियमांचे आवश्यक कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.